मुंबई मुंबई शहर व मुंबई उपनगरात श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धेचा थरार वेगवेगळ्या बावीस ठिकाणी सुरू आहे. कालच्या दिवशी मुंबई उपनगर येथे खो-खो स्पर्धा पार पडल्या. बांद्रे येथील महात्मा गांधी विद्या मंदिर येथे दहा फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा चालू राहणार आहे. काल झालेल्या सामन्यांमध्ये चौदा वर्षे मुली, सतरा वर्षे मुले व मुली यांचा गट सहभागी झाला होता. या स्पर्धा महाराष्ट्र राज्य शासन, मुंबई महापालिका आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमाने व मुंबई पोलीस, मुंबई विद्यापीठ, एस एन डी टी विद्यापीठ, मुंबई शहर व मुंबई उपनगर येथील संबंधित क्रीडा संघटना यांच्या सहकार्याने मंगलप्रभात लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. चौदा वर्षाखालील मुलींच्या गटात अंतिम सामना मानखुर्द स्टेशन मनपा शाळा विरुद्ध विद्या प्रबोधिनी इंग्लिश स्कूल मुलुंड या संघांमध्ये झाला. या सामन्यात विद्या प्रबोधिनी संघाने आठ पाच असा एक डाव व दोन गुणांनी विजय मिळवत मानखुर्द स्टेशन मनपा शाळेवर मात केली. सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात शिरसेकर्स महात्मा गांधी स्पोर्ट्स अकादमी विरुद्ध नवशक्ती स्पोर्ट्स अकादमी चेंबूर या दोन संघामध्ये अंतिम लढत झाली. हा सामना शिरसेकर्स महात्मा गांधी स्पोर्ट्स अकादमीने दहा दोन असा एक डाव आठ गुणांनी जिंकला. या विजयात दिव्या गायकवाडने आश्वासक कामगिरी केली. धानी रोळेकरनेही तिला उत्तम साथ दिली. नवशक्तीकडून शिल्पा नाचणेने संघाच्या पराभवातही आपली छाप पाडली. सतरा वर्षाखालील मुलांच्या अंतिम सामन्यात शिरसेकर महात्मा गांधी स्पोर्ट्स अकादमी विरुद्ध I B Patel मनपा शाळा या दोन संघांमध्ये अंतिम सामना झाला. या सामन्यात शिरसेकर्स महात्माकडून खेळताना अजय राठोडने उत्तम संरक्षण करत आक्रमणात चार गडी टिपत आपल्या संघाला दहा सात असा एक डाव तीन गुणांनी विजय मिळवून देत मोलाची कामगिरी केली. पराभूत संघाकडून सलमान झा उत्कृष्ट खेळला.